जन्मभर त्यांनी दुसरं केलंच नाही.
आणि तो काही
आणि का काही रे धंदा ते गोविंदा विद्या ख्यातसे. देवाचं स्मरण, देवाचं नामचिंतन व्हावं एवढ्या करता आपल्या वाट्याला आलेली इस्टेट देऊन टाक, इंद्रायणी टाकून दिली. कठीण आहे काय, फार कठीण अशी गोष्ट आहे. हल्ली म्हणाय की नाही कोणाला माहिती बरं का, आपण बोलूया. पाणी पाजवीन समुद्राचं, म्हणजे समजला का, म्हणजे हायकोर्टापर्यंत भांडे विठ्ठल विठ्ठल. आणि कशा करता विधभर जमिनीवर वरचं पाणी गळतंय म्हणून, दुसरं काही नाही. त्याच्या डोक्यावर नव्हे, त्या अंगणामध्ये पाणी गळतंय एवढ्या करता समुद्राचं पाणी पाहिजे. यापेक्षा पैशाचा सदुपयोग काय होणार, काळाचा सदुपयोग यापेक्षा काय होणार सगळा अगदी वेगळ्या. हे सुधारतं कठीण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मला सांगायचंय, राजाजींची मतं सगळ्याला आवडत व न आवडत, पण एक वेळ त्यांना असं म्हणत आणि ते खरं आहे, ब्रेन ऑफ the Congress ज्याला म्हणत असं तरी ते राजाजी होते हुशार म्हणत. त्यांनी सांगितलंय संस्कार करणं उत्तम हे शिक्षण आहे खरं, त्या विना ठीक आहे चालूच आहे आपला धंदा सगळा. भगवत भजन करणारा जो आहे त्याच्या अंतःकरणामध्ये क्रांती होते. तुकाराम महाराजांनी दुसरं केलंच नाही की, आणि ते निवांत करता यावं एवढ्या करता आमचं उलट आहे. कसं काय देऊळ बांधायला घेतलंय, कशा करता म्हणजे निवांत भजन करता येईल, अल्प त्याच्याकरता कोर्ट भांडावी लागतील की. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देऊळ राहिलं देवळाच्या ठिकाणी, भजन राहिलं भजनाच्या ठिकाणी, खेटे घालावी लागतील, खेटे घालावी लागतील. देऊळ निर्माण करावं बरं का, लोकांना उपयोगी. पण ज्याला परमार्थ करायचंय तो देवळाच्या मागे लागला तर परमार्थ नाही होणार, नाही होणार. त्याच्याकरता आहे ते लोक टाकतात, नसलेलं डोक्यावर ओझ घ्या सांगितलंय गुरी. पुढीलाचे ओझे आपलिया माथा घेजे तरी का अनुजातीजे धनुर्धरा. मी आपल्याला फार एक महत्वाची गोष्ट सांगतो. तुकोबाराच्या भजनाचा परिणाम होत होता, याच्या कारण त्याच्या पाठीमागे कडक ही तपश्चर्या होती. तपश्चर्ये विना होऊच शकत नाही. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविध स्मृता ब्राह्मणास्तेन वेदास्ते यज्ञास्ते विहिता पुरा. याच्यावर ज्ञानोबारायांनी लिहिलंय, हे वर्णत्रयाची जपता सृष्टी सृजन योग्यता वितया. ओम तत्सत या नामाचा जप केला त्यांनी आणि केवढं सामर्थ्य आलं.
सामर्थ्य आहे जपा इथे आपल्याकडे. आणि ऐकू येत नसेल, अष्टावधानी दशावधानी, जसं त्रिवेदी, अजून गुजरातीत नाव आहे त्रिवेदी चतुर्वेदी, हे कशातलं मूळ आहे हेही आता करायचं नाही. चतुर्वेदी काय आहे, त्रिवेदी काय आहे, तसं अष्टावधानी. आमचं पुण्याला होते अष्टावधानी बरं का. आमचं आता असं आहे की आमचंच नाव आमच्या लक्षात राहतं हेच पुष्कळ, <laughs> बाकीचं लक्षात राहणं कठीण होऊन वाचलं साहेब. अष्टावधानी याचा अर्थ असा आहे की एकाच वेळेला 8 गोष्टी चालू ठेवायच्या. एक गुणाकार घालायचा, एक पत्त्या तलाव मांडायचा, एक सांगायचं ज्योतिषाचा प्रश्न टाकायचा, अशी 8 गोष्टी, आणि त्या ऐकून उत्तर बरोबर द्यायची त्याने. आता उलट आहे, कठीण प्रश्न का काढले? <laughs> आमचं दुर्दैव म्हणून तुम्ही बसलात विठ्ठल. आता अशी गोष्ट आहे, कठीण नाही तर परीक्षा घ्यायची कशाला, घ्यायची कशाला परीक्षा? मी तर असं म्हणणारा मनुष्य बरं का, की दिवसातनं 3 पेपर असावे. झालाय डोक्यात, लिहायचाच प्रश्न आहे त्याच्यामध्ये, आहे काय त्याच्यामध्ये दुसरं आणखीन नवीन का काय होणार आहे काही? नाही नाही, ते म्हणतात एक दिवसाआड एक वगैरे वगैरे, म्हणजे जितकं ढ त्या प्रमाणात आलं तर वाचलं तर डोक्यात राहणार, बाकी काही नाही. म्हणजे परीक्षा संपली की तो विषयच संपला. <laughs> रद्दी खरं आपल्याला सांगा जरा माझे कडक शब्द खरे, पण खरी वस्तुस्थिती सांगायची मला. माझा मुख्य विषय सांगायचा, आपण थोडं भजन करा. विठ्ठल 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 बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव. म्हणजे अवधान पाहिजे. अष्टावधानी बरं का, हे का झाले मी त्यांना विचारलं की तुमच्या ठिकाणी इतकी स्मृती आली कशी? आपण ऐका, गायत्री जपानं आम्ही गायत्रीचा जप केला, मंत्राचं सामर्थ्य आहे, पण करायला वेळ पाहिजे तेवढा. आपल्याला वेळ काही बघू शकत नाही आपण, जर वेळ असला ना सामर्थ्य आहे. तुकाराम महाराजांनी जप केला, तप केलं, आणि त्या तपाचा फळ असा आहे की तुका म्हणे महापातकी पती होती जीवन मुक्त हे रामा. त्यांनी सांगितलं, त्यांच्या मुखातनं शब्द आला की सुधारतो तो, इतकं त्या शब्दात वजन आहे. मी आपल्याला आमच्या जोग महाराजांची गोष्ट सांगितली, तुकोबाराच्या जीवनातली गोष्ट सांगतो. तुकाराम महाराजांना आणि तत्कालीन जे ब्राह्मण होते त्या ब्राह्मणांच्या सांगण्यावरून आणि रामेश्वर भट्टांच्याकडे जावं लागलं. रामेश्वर भट्टांच्याकडे गेले ते, फार थोर रामेश्वर भट्ट यांचे चरित्र आपण बघितलं, फार थोर. रामेश्वर भट्टांच्याकडे गेल्यानंतर का ते म्हणले, तुला आणि अभंग करायचा अधिकार नाही, करू नकोस पडे, तुकोबाराचे. ते म्हणले केले त्याचं काय करू? करू नको ठीक आहे, पण केले ते. ते म्हणले इंद्रायणी बोलव. इंद्रायणी बऱ्या बोलवल्या, त्या तरव्या वगैरे आपल्याला ठाऊक आहे. इकडे काय झालं, ज्या रामेश्वर भट्टांनी आणि तुकोबारायला सांगितलं ते पुण्याच्या जवळ एक अनगड शहा म्हणून फकीर होता, त्याची विहीर होती, तिथे स्नानाला उतरले. तो आवाज झाला, तो होता पलीकडे बसलेला. त्याने विचार केला, माझ्या कान झाले समाधान असणं वेगळी चीज आहे मला, काय ते आऊर चीज आहे, तो खरा साधू, हे आपले ठीक होते. तो तर रागे. त्याने सांगितलं, माझ्या परवानगी वाचून विहिरीत बुडी मारतोय, बस डुबते रो. अंगाचा दाह, पाण्याच्या बाहेर यायची पंचायत, ते जे बाहेर आले ते अंगाचा दाह, पुन्हा बुडीवर राहणार की नाही. ओली फडकी या अमुक करा तमुक करा, काही जमेना. ज्ञानेश्वर महाराजांवर मोठी श्रद्धा त्यांनी, ते आळंदीला जाऊन बसले. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना दृष्टांत दिला. मी सांगत असतो, आमच्या ज्ञानोबाराची जी समाधी आहे हे मुडद्याची समाधी नव्हे. ज्ञानोबाराय जिवंत आहेत म्हणून दर्शनाला जातात लोक. हो, त्याचा मुडदा पुरलेला असता आणि मुडदा झाला असता मग कोण जाईल दर्शनाला? तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना मी त्यांना दृष्टांत दिला की आम्हाला सर्वांना प्रिय असणारा तुकोबा, त्याचा तुझ्याकडनं अपराध झाला, तू तिकडे जा, तिकडे जा. खरी रीती आहे. म्हणजे सही विना सुद्धा पत्र लिहिलं तरी सुद्धा आमच्याकडे वाटेल ते होईल. ते खरं नाही, कसं राज्य करावं हे कळत नाही. विठ्ठल ज्ञानेश्वर महाराजांना काही त्यांना सुधारता आलं नसतं. त्यांना तुकोबाराचा अपराध झालाय, त्यांच्याकडे जा. हे गेले तुकोबाराच्याकडे. काय सांगू आपल्याला, नुसता त्यांचा एक अभंग वाचून चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती. हो, खरं तर असं आहे की नुसत्या त्यांच्या संगतीनं पुनीत केले विष्णुदासी, पुनीत केले विष्णुदासी. हो, पुनीत केले विष्णुदासी, संगे आपुलिया संगे, त्यांच्या संगतीनं पुनीत होतो मनुष्य. किती संगती लागते. निमिषार्ध संत संगती वास वैकुंठी कल्पांती. त्यांनी लोक सुधारावे तेवढ्या करता आणि कथेसारखं साधन, भगवंताच्या कीर्तनासारखं साधन घेतलं तर काय होणार नाही. कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम उत्तम चरण रजे वंदिता. कथा त्रिवेणी संगम. तुकोबाराय सांगतात कथा ना, गंगा यमुना सरस्वती हा जसा त्रिवेणी संगम आहे तो चांगलाच आहे, पण त्याच्याही पेक्षा काकणभर जास्त असा महत्वाचा हा संगम आहे कथेमध्ये. म्हणून कथेला न बोलावता जावं. काही भेटतात आम्हाला, काय येणार का कथे, आम्हाला आमंत्रण कुठे, आमच्या घरचं काय लग्न आहे काय आमंत्रण? तुझ्या कल्याणाकरता कथेला जायचंय. विठ्ठल हो, आपलं कल्याण व्हावं. कथा त्रिवेणी संगम, ही त्रिवेणी का महत्वाची? देव भक्तानी नाम. हो, कसे करी वा जे कीर्तन करतो ना, ते ज्याचं कीर्तन तो करीत असतो तो ऐकायला उभा असतो. पूज्या पूज्यमान कथे उभे हरिजन, ज्याची कीर्ती वाखाणती तेथे ओतरिते मूर्ती. पूज्या पूज्यमान कथे उभे हरिजन. हरिजन म्हणजे आत्ता आपला शब्दातला अर्थ वेगळा आहे, त्यावेळेचा अर्थ वेगळा. हरिप्रिया, हरिला प्रिय असणारे अशा तऱ्हेचे जे भगवत भक्त आहेत ते कीर्तनाला उभे असले, तेवढी तुकोबाराने स्तुती केली नाही. पूज्य जो देव त्याचाही पूज्य असणार, म्हणून देव कीर्तनात उभा असतो. असं आहे, देव बसत नाही, त्याला माहिती बसलं की डुकली. विठ्ठल ज्याची कीर्ती वाखाणीती तेथे ओतरी, म्हणून कीर्तीतनं उठून जाऊ नये, कीर्तनातनं उठून जाऊ नये असं जे शास्त्र आहे ना, त्याचा खरा अर्थ असा आहे की ज्या वेळेला कीर्तनकार कीर्तन करीत असतो त्यावेळेला ते कीर्तन श्रवण करण्याकरता देव उभा असतो. कलेक्टर जुना, हल्ली आहे काही मला कल्पना नाही, पण जुना कलेक्टर अधिकार वगैरे असणार असा त्याचा दरबार आहे अशी आपण कल्पना करा. आपण बसलो, उठून जाऊ का? नाही जाणार. कलेक्टरचा अपमान आहे तो. तसं कीर्तनातनं जर उठून गेला मनुष्य, बुवाचं काय जातं? बुवाचं जाणार. आपण गाठोडं घेऊन जाल, आपण गाठोडं घेऊन जा. मला वाटतं आपल्या लक्षात आहे मला काय म्हणायचं. देवाचा अपमान केल्याच्या पातकात देव उभा आहे अहो म्हणून आरती. देव दिसत नसला म्हणून काय कर, आरती कोणाची? जो श्रवण करणारा देव आहे त्या, म्हणून आरंभी आरती नाही, मागून आरती. ती काही सगळं त्याला वेगळंच रूप. आता आरत्या आहेत असं ऐकतो विठ्ठल, खरं त्याचा वेगळाच असा अर्थ आहे हा, बरं काय. एकीकडे असते आरती आणि एकीकडे लोक त्या बुवाच्या पायापडा धक्काबुक्की करतात. बाबा आरती धरली आहे कशा करता? मग बुवाच्या पायापडा माझ्या जवळ काही ना म्हणणं नाही, पण आरतीच्या वेळेला नको ते. आरती ही जो श्रवण करणार आहे त्याची आरती असं खरं आहे, देवाची आरती आहे ती. पूज्या पूज्यमान कथे हे हरिजन, ज्याची कीर्ती वाखाणीची तेथे ओतली ते मूर्ती. जशी सरस्वती गुप्त आहे तसा हा भक्त दिसतो. देवाचं नाव कानावर ऐकू येतं आपल्याला, आणि जो श्रवण करणारा देव आहे तो जरी दिसत नसला तरी सुद्धा आहे असं मला तुकोबारायांनी म्हटलंय. समाधी लागो उभा तेथे देव जो आहे हा तिथे उभा राहतो. असा असल्यामुळं जो कीर्तन श्रवणाला जातो तो ज्या त्रिवेणी स्नान करतो त्याला काय मिळतं? जळती दोषा.
तुकोबाराय सांगतात जळती दोषाचे डोंगर. आपल्या ठिकाणी जी पातक आहेत काय आहे, प्रायश्चित्त या नावाचं एक कर्म आहे. नित्य नैमित्तिक काम्य प्रायश्चित्त आणि निषिद्ध. आपल्या शास्त्रकारांनी इतका मानवी जीवनाचा विचार केला, इतका फार थोडा लोकांनी केला. त्यांना माहित आहे की आम्ही नियम घातले पण मोडायचे, आपण माणसं होत नसेल म्हणून मोडला जर जसं कायद्यामध्ये आणि मोडला कायदा तर त्याला शिक्षा सांगितलेली असते, तसं आमच्याकडे शिक्षा नुसती नाही. खरं सांगू, शिक्षा याचा अर्थच खरं प्रायश्चित्त आहे, पण त्याचा संपलं. It ought to be preventive असं आहे. त्याला आपण शिक्षा म्हणतो, ते खिशातनं काढून 2000 ठेवले असं नव्हे, ही शिक्षाच नव्हे. शिक्षा याचा अर्थ असा आहे तो पुन्हा करणार नाही असं त्याच्या लक्षात राहावं. विठ्ठल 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 विठ्ठल, नाही तर त्याला शिक्षा नव्हे. जळती दोषाचे डोंगर. तुकोबाराय सांगतात कथा श्रवण करणारा जो आहे तो पातकी का असेना, पण त्याच्या कानावर जर त्यांचे शब्द पडले तर त्याच्या ठिकाणचे दोष जातात. जसं प्रायश्चित्त आहे, प्रायश्चित्ताच्या जो पण भगवद्गीते म्हणतो भगवंताच्या कथेचं श्रवण फार मोठं, फार मोठं प्रायश्चित्त आहे. त्या भगवंताचं नाव, भगवंताची कथा फार मोठं प्रायश्चित्त म्हणण्याचं कारण असं आहे, आपल्या शास्त्रामध्ये प्रत्येक चुकीला प्रायश्चित्त आहे. समजा संन्यासी आहे, शास्त्रीय उदाहरण जर द्यायचं, आणि त्यांच्याकडनं द्रव्य ग्रहण रूप जर दोष झाला तर त्यांनी 3 दिवस उपवास करावा, पैसा टाकून द्यावा. पण ते केलं असताना त्यांनी जे पैशाचा अपार नव्हे, पैशाचं सेवन केलं तेवढंच दूर होईल. ज्ञाताज्ञात दोष परिहारार्थम हे नाही, जे ज्ञात आहे त्याच्याकरता सांगितलं. गंगा स्नान तसं नाही, ज्ञाताज्ञात दोष परिहारार्थम आपल्याकडनं जाणून हो वा जाणून हो, आपल्याकडनं जी पातकं झालेली आहे ती दूर करण्याचं सामर्थ्य गंगेमध्ये. पण भगवंताच्या नामामध्ये त्याहीपेक्षा मोठं, त्याला साधारण प्रायश्चित्त म्हणतात. मी आधी सांगितलं हे असाधारण प्रायश्चित्त, भगवंताचं नाम आणि गंगा स्नान हे साधारण प्रायश्चित्त. साधारण याचा अर्थ असा सामान्य नव्हे. साधारण म्हणजे कोणतेही पातक का असेना त्याचा दोष दूर करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे त्याला साधारण प्रायश्चित्त म्हणतात. गंगा इतकी पाप हरण करणारी का, तर भगवंताच्या चरणांगुष्ठापासून ती निघाली म्हणून. पण भगवंताचं नाम हे इतकं आहे की नाम आणि नामी एकच आहे. विठ्ठल ज्या नामा नामी आश्रयो तैसा अभेद असे. तेव्हा भगवंताचं नाम हे इतकं मोठं शुद्ध करणार आहे की त्याच्या इतकं शुद्ध करणार. सततं कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. या 9व्या अध्यायातला जो श्लोक आहे ना, तुमचा अभ्यासच चालू आहे. <laughs> तेव्हा काही बहुत सांगतो झालं, थोडं भजन करा. विठ्ठल.
मला ज्ञानेश्वरीच्या अभ्यासावर आत्ता व्याख्यान करायचं बरं का. पण अभ्यास कसा करावा, आता ओघानं ह्या श्लोकाशी काही संबंध आहे म्हणून सांगायचं आपल्याला. श्लोक एवढाच आहे आणि मला त्यातला एवढंच तुकडा सांगायचा आहे. सततं कीर्तयंतो माम यतन पुढचा भाग यतन तस्त. हे कोण हे कीर्तन करणारे? ज्ञानेश्वर महाराजांनी कोण कीर्तन करणारे आहेत हे या श्लोकाच्या वरती एक दोन ओव्या त्यात सांगितलं. आणि काय कीर्तन करतात हे एक किंवा दीड ओळीतच सांगितलं आहे, बाकी सगळा त्या कीर्तनाचा परिणाम सांगितलाय. आपण बघा त्याचं जे विश्लेषण केलं ना श्लोकाचं, तर आपल्याला आढळून येईल कोण कीर्तन करणार आहे. मीच हो नि पांडवा करती माझी सेवा. मागच्या वेळेस ना महात्मा नसतो मा, त्यांच्या कीर्तनाचं फल आहे. विठ्ठल विठ्ठल. हे जे मी आपल्याला आता पुढे सांगणार आहे ते त्यांच्या कीर्तनाचं फल आहे. मीच हो, आमच्या शास्त्रामध्ये असं आहे, शिवो भूत्वा शिवम यजेत. आपली पूजा आहे, संध्या आहे, फार चांगलं आहे. पण काय लोकांना त्याचं महत्व न कळल्यामुळं टाकून दिली, सोडून दिली, संपली जवळजवळ असं आहे. वास्तविक पूजा त्याच्यातला काही तांत्रिक भाग आहे, तो मोठा चांगला आहे. अंगुष्ठा येतो गोविंद सर्जन अंतो माहिती लोकांचं हे वारवीला गेलंय काही, हे करतात काही असे बोट सगळे, हे काय तंत्र आहे सगळे. लोकांना वाटतं की हा सगळा आपला एक जुना खेळ खंडोबा आहे झाला, त्यापेक्षा त्यात काय अर्थ नाही. खरं असं आहे की पूजा करणारा हा पूज्य भावा म्हणजे हे नव्हे, <laughs> त्याला काही लागत नाही काही. पूज्य म्हणजे ज्याची पूजा चालली आहे तद्रूप भावा, म्हणून ही भावना आहे. अंगुष्ठाग्रे गोविंदम तर्जन्य अंतुमही धर्म असं आहे. तेव्हा ही भावना करता करता.